नमस्कार मंडळी, हे अंबिकानगरमधलं दृश्य तुम्ही बघू शकताय. अंधश्रद्धेला इतके लोक हे करतात ना, हे बघू शकताय. अंधश्रद्धा पसरण्याचं कारण बघू शकताय तुम्ही. त्या महिलेने काय केलेलं आहे तुम्ही बघू शकताय. आता नवरात्रामध्ये आपण 9 दिवस जे देवी बसवतो, ही देवी नवरात्रामध्ये ती म्हणली आहे की आम्हाला प्रसन्न झाली आणि लाखो रुपयाचं नाही तर लाखो रुपयाचा कारभार किंवा लोकांकडून लुबाडण्यात इथं आलेले आहेत. लाखो भक्तांना ही बातमी पसरली, फेक बातमी पसरली आणि तिथं येऊन आपल्या प्रशासनाचे जे काय अधिकारी आहेत त्यांनी त्याचा आढावा घेऊन त्या महिलेस ताब्यात घेऊन ती आता लक्ष्मीची विसर्जन करण्याची विधिवरण विसर्जन ते करणार आहेत. आणि आपण बघू शकता, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्कीच तुम्हाला याचं कळत. धन्यवाद.
तू कोणाच्या हाताने केलं असेल?
तुम्ही काय म्हणले सर?
लय हलका आहे म्हणणं. जा जेलमध्ये बसशील ना तेव्हा समजन तुला मग.
तेव्हा समजन.
सोपं आहे तुला काय किती ना सांगशाल म्हणून.
मजाक वाटून राहिली.
हा?
बरोबर आहे सर तुमचं.
हा?
हो, बरोबर आहे.
हे तुझ्या पोराने केला का प्रकार?
चल, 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 चल ठीक आहे.
नाही सर. नाही.
ते झालं ते झालं ते झालं. केव्हा आवरेल आता हे?
हा?
आवरती केव्हा म्हणलं आता हे?
आता तुम्ही त्याला आवरून देसाल.
आम्ही काय लावलो? लावलं तू कोण आहे तू?
नाही सर.
कोण लावलं?
पटकन आवरायचं आहे, नाही तर जे आहे तर कारवाई करणार.
नाही सर, तुम्ही काही बी करू शकता.
हे विसर्जन करायचं लगेच.
मी त्याला बी तेच सांगितलं.
अरे तुला विसर्जन करावं लागतं, तू बसवलं का नाही?
घर कोणाचं आहे?
घर तुझं आहे ना.
नाही, विसर्जन करत नसतो मी, माझ्या पेटीत नाही ठेवत असतो.
अरे हो ना, पण ते कधी काढतं तो हे महत्वाचं आहे ना.
महालक्ष्मी उठल्या ना?
हो.
मग सगळ्याच उठल्या.
आता आवराचं आता आहे पटकन.
नाही, मंदिर बांधायचं आहे.
हा?
कुठे?
मंदिर बांधतो.
कुठे मंदिर बांधायचं?
इथंच, इथंच.
आणि इथं अजून मग लाखा लोक जमा करायचे, पैसा घ्यायचा.
नाही, घ्या गाडीमध्ये.
हा, तुझ्यापाशी तर काहीच पैसा नाही.
त्या लेडीला बोलवा आणि घ्या हिला ताब्यात.
नाही सर.
हा?
तुमच्या
तुला मंदिर दाखवतो.
अरे तू इथं मंदिर बांधशील, अजून लोक इथं नाही यायचे, इथं लोकांना खायची व्यवस्था नाही आहे.
पैसे बांधण्यासाठी
त्या लेडीजला बोलव.
असं कसं शक्य आहे? अहो मावशी, इथं तू मंदिर बनवून काय करशील? तुझी श्रद्धा आहे ना, इथं मंदिर पण हिला विसर्जन नाही करत देवीचं.
घर सील होणार, घर सील करून टाकेन.
घर सील होईल ना.
आता जेवढं खरे तेवढं सांगू सर.
घर सील करणार आम्ही.
ते कोण सांगितलं तुला मंदिर बांधायला?
हा.
कोणाची आयडिया आहे डोक्यातली तुझ्या? याचे जर फिंगरप्रिंट घेतले तर तू 2 मिनिटात अटक होते तुला.
सर बोलवलं ते घर सील करून टाकू हिचं.
मशीन आणायचं काय याच्यासाठी?
हो, आणू शकता सर तुम्ही.
आणू शकतो, घ्या लागते मग.
फिरवून टाकू, कारवाई करून टाकू.
ऐकायलाच तयार नाही तर मग काय विधान नाही त्याला.
हो.
कुठे ते पोरण केलं काय प्रकार, सुनील केलं का कोण केलं?
तुझ्या घरात कोण कोण आहे अजून?
माझे सर्व दवाखान्यात आहे सर.
इथं एकच नाही आहे.
घरचे आहे, एक मुलगा आहे सर.
दारू कोण कोण दारू कोण कोण पिते?
घरचे आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. काल तिथं पैशाच्या पेटीजवळ याच्या घरचे
मुलगा कुठे आहे?
ते मुलगा पण घरी नव्हता.
बसले होते.
अरे पण मग हे असं करणं कसं शक्य आहे?
मुलगा आहे ना ताई, काहून खोट्या बोलता तुम्ही? काल तुमचा मुलगा आणि तुमच्या घरच्यावाले इथंच बसले होते आणि पेटीपाशी.
आजी, देव बसले तेव्हा घरी कोणीच नव्हतं, विचारून घ्या सर्व.
पण 2 दिवसापासून इथंच आहे ना.
हो, आता घरी आहे ना.
पैसे मागायला.
हा, मग?
ते पैशासाठी.
आता मी आलो घरी.
चालेल यावं त्याचा
तेच ना, जे खरं आहे
व्हिडिओ आहेत ना?
पैसे घ्यायला लागले ना ते दारूच्या दुकानात जाऊन दारू प्यायला लागले ते.
आता म्हणलं घरी, पण देव बसले तेव्हा नव्हते सर. तेव्हा कोणीच
मग कोणी असं काही हे केली असेल, तुमची मजा उडवली असेल, तुम्ही गाडी आणायला बाहेर गेल्या तर कोणतरी
हे पोरगा आहे.
आला का तो त्याला इकडे
असा काहीतरी प्रकार केला असेल ताई.
या बाईचा पोरगा.
नाही सर.
कुठे आहे पैसे? कुठे गेले?
त्या पाहिजे.
पैसे जेवढे होते तेवढे सबन लोकांना तिथंच पेटी जग जाहीरच फोडली पेटी.
कुठं आहे? कुठं आहे?
पूर्ण विनोद भंडारी, लाला भंडारी, विनोद गजबार सऱ्यानंच पैसे तिथंच मोजले.
हो, त्यानेच घेतले सर.
पेट्या तिथंच फोडल्या काल तिथंच.
हा,
किती पैसे भरले?
ते किती पैशाचा मुद्दा नाही
किती पैसे भरले?
त्यालेच माहित आहे.
माहीत, त्याने सबन जग जाहीर समोर पैसे मोजले तिथं काल पेटी नेऊन भर दिवसा तिथंच फोडली मंडपात.
आता याचं विसर्जन केव्हा करताय?
तुमच्या इच्छा ना बा.
आता करा,
आमची इच्छा नाही. आता महालक्ष्मी उठल्या,
हे
आता करा,
आता पटकन आवरायचं, नाही
विसर्जन करणार आहो सर मी.
मग कर.
तर घर सील करणार, अटक करणार.
हे म्हणलं
हा,
हे मावशी
हे
ते सर्वच जसं पहिले इथं काही नव्हतं तसं पाहिजे मला.
आताच्या, मावशी आताच्या आमच्या समोर करून टाक.
आणि नाटकं बंद कर सर्व.
हो मावशी, माझी गोष्ट आहे, विनाकारण समोरला भानगडी पडणार.
हा
आता साहेबांच्या समोर आमच्या समोर विसर्जन करून टाक आणि पुढे काय करायचं तू फक्त आता विसर्जन करून टाक.
हा, ते
हे ठेवू नका, अपमान आहे देवीचा.
सर, मी म्हणलं सांगू तुम्हाला, मी साधी बाई हाव सर.
अहो तुझ्याबद्दल मला म्हणायचं नाही, पण हा अपमान आहे आपल्या हिंदू धर्मातल्या संस्कृतीचा, देवाचा अपमान आहे हा.
देवाचा.
गणपती 10 दिवस बसतो आपण, एवढी पूजा करतो, 11 दिवशी विसर्जन करतो.
हा, 11 दिवस ठेवते का?
महालक्ष्मी 2 दिवस राहत्या, तिसऱ्या दिवशी विसर्जन
तू हे कशाला ठेवत आहे?
मी देव करतो सर, तर मी साड्या गिड्या त्याला समजा दुसऱ्याच पासून नेसून घेतो.
होतं.
तुझे सगळं ठीक आहे, तू याचं विसर्जन करतं का?
मला एवढं काही समजत नाही काही.
इथे लाखानं जमा पैसा झालाय असं रिपोर्टिंग आहे, सगळे गोपनीय माहिती आहे.
रिपोर्ट आलेला आहे.
नाही सर,
हा, सगळं आहे.
15 ते 20 लाख रुपये जमा केले तू.
नाही सर.
नाही,
आम्ही रिपोर्ट आहे आमच्याजवळ. आम्ही काय पाहायला आलो इथं?
कार्यकर्त्यानंच ताला लावला होता, कार्यकर्त्यानंच पेट्या फोडल्या. तुम्ही बी होते सोबत, ज्या आपण काल पेट्या फोडल्या त्या तेव्हा.
बरं ए चल, ए ते आवरणार का सांगे,
कार्यकर्ते कोणाचे कार्यकर्ते रे?
हा सांगा, विचारा ना. यायने बी होते
काय बी सांग मला,
सर, आज एकादशीचा दिवस आहे ना
काल पण एक तुम्हाला सांगतो, काल पेटी इथून नेली
म्हणजे
ते नको सांगू.
मंडपात.
सहभागी झाले ना.
आता.
आता हे आवरतो किंवा हे सांग किती पाहिजे तुला, घंटा, 2 घंटे, 4 घंटे? हे सगळं उचलायचं, विधीपूर्वक विसर्जन करायचं, नाही तर मी घरात सील करीन, कारवाई करणार. हिंदू धर्माच्या ह्या चेष्टा आहे, विटंबना आहे. गणपती 10 दिवस एवढे आपण लाखो रुपये लोक खर्च करताय, पाहिलं कधी कोण वर्षभर गणपती ठेवला काय आमच्या गणपती ठेवला घरामध्ये म्हणून?
नाही सर, तुमचं बरोबर आहे सर.
तुम्ही विसर्जन करून घ्या, हे विसर्जन करून घ्या, आम्ही सगळी कारवाई थांबतो.
किती वेळ लागेल उचलायला? नाही तर आम्ही जप्त करणार आणि अटक बी करणार, घर बी सील करणार.
मावशी विसर्जन करून घेतोय, हात जोडतो, पाया लागतो, पण समोरच्या प्रकार
नाही नाही, आजूबाजू काय करताय?
हा, काय नाही,
कारवाई आहे इथं.
विसर्जन करून टाका ते.
काय म्हणजे काय आपण काय मजा करायला आलो काय?
विसर्जन करते, विसर्जन करशील ना तर तू समोर कोणत्या प्रॉब्लेम मध्ये येणार नाही, तर सगळा प्रॉब्लेम आहे, सील होईल. आणि तुझ्यासारख्याच घरामध्ये असं कसं निर्माण झालंय? एवढे लोक लखपती लोक रात्रंदिवस उपास करते, तुझ्या घरी 18 विश्व दारिद्र्य आहे आणि त्याच्यात तुला इथं लक्ष्मी प्रसन्न होणं म्हणजे खूप झालं नाही.
हो सर.
मग हे कोणीतरी दिशाभूल केली आहे तुझीवाली.
हे बघ, जे झालं जे झालं ते झालं.
जे झालं जाऊ दे, विसर्जन करून घ्या.
आता जे आहे ना पटकन हे आवरून घ्यायचं, विसर्जन करून टाकायचं, सांगायचं महालक्ष्मी बसल्या होत्या, महालक्ष्मी उठल्या, विसर्जन केलं, विषय संपला.
आता विषय संपला. हा, बस.
नाही तर घर सील करणार, जप्त करणार आणि अटक करणार. जामीन नाही, जेलमध्ये जाणं पडेल. दोघांपैकी काय पसंत सांग.
लोकांची फसवणूक करून राहिली म्हणून सरळ सरळ दाखल करणार. लाखो रुपयाचा तक्रार आहे.
आणि महालक्ष्मी त्यावर प्रसन्न असले तर राहणारच आहे नंतर हे त्यावर. हे तू काढून टाक लवकर, ताबडतोब काढ, माझी गोष्ट आहे.
किती वेळ लागेल?
देवीचा नमस्कार करा आणि ते आवर करा.
किती वेळ लागेल?
करा आवरा. चला.
आवरा ते,
चला, घ्या.
आवर.
साहेबांच्या उपस्थित आवरा.
नाही, किती वेळ लागेल?
सर, माझी थोडीशी अडचण आहे.
काय अडचण आहे?
ते आहे, मला माहित आहे साहेब, ते आहे तिला तरी पण देवाची पूजा कोण
बाहेर जाऊन काही विचार करत
मला माहित नाही म्हणा.
इकडे विटाच नाही इथे.
तू बाई ती काढू लाग तिला.
पोत आहे वाटते ना, ते पोत आहे.
नाही, ते ते काढत ना, कसं काढून?
अद्रक नाही सर.
नाही, तुमचं काढून घ्या, तुमचं जे आहे ना तुमचं काढून घ्या.
हा, तुमचं ते आता विसर्जित काय काय जसं करतो.
फक्त हे जे निर्माल्य वगैरे जे आहे ना, हे जसं विसर्जन करतो आपण त्या पद्धतीनं करून आटपून घ्या.
महालक्ष्मी
जय.
जय.
हे आधीच होतं असं गुंडाळून.
हो, ठीक आहे. हा.
हे बी धड बसून होतं.
हा, चालते चालते.
घ्या.
ते काढायला पाहिजे धागा त्याच्यातला खालचा.
नाही.
ते कुठं आता इथं ठेवू का?
इकडे ठेव मावशी, याच्यावर ठेव, ते याच्या कवड्यावर ठेव.
काय देऊ तुम्हाला?
अगरबत्ती.
पटका.
धागा तुटत नाही.
जाऊ अगरबत्ती.
एवढा पक्का धागा बी ते.
मी इथं भेंडलचा तोडून मिरी खोसायला चानस नव्हता ना मला.
जाऊ दे, बोल.
ते देवीनच बांधून घेतला का?
नाही, हे मिऱ्या अशा पडून होत्या.
बॅटरीचा ते मोबाईलचा बॅटरी लावा ना. तू बस ना बाई, तू इथं बस ना, इथं बस.
बसा बसा, खाली खाली बसा.
हिची वटी वटी पाहिजे काय साडीतली?
वटी आहे का याची बांधून?
बांधलेली वटी असं ना.
ती विटा काढ, ती विटा काढून घ्या.
हो.
आता डोक्यातून काढून टाक मावशी, मंदिर बिंदिर बांधायचा. हा, गरीब आहे तू.
हे अशी गंडत होती म्हणून
मंदिर बिंदिर बांधू नको.
हा, चालते, काढते, काढ.
फालतू लोकांचं लोकांचं काही उलट सुलट ऐकून आपण गोत्यात यायचं नाही.
काढ काढ.
हा, लोक काय हरभरा झाडात चढून देते, मग कोणी येत नाही तुला मदतीला.
उचलून घेते.
हे सावडून
चला घ्या, घ्या, जाऊन आता सगळं हे आणि
सावडून घे, सावडून घे, सावडून घे.
आणि हे नाही का आता हे देव काल राशीचं झालेलं आहे तुमचं हे.
सगळं तुमचं विधिवत पूजा अर्चा करून जे आहे ना.